आपण बऱ्याचदा ऐकतो की अरे त्याची Engagement झाली परंतु लग्न तुटलं त्याचं. मग आता ह्याच्यावरचा उपाय काय? कारण त्यांनी लग्न तर नाही केलेलं आहे, तर लग्न नाही केलं म्हणजे लग्नाचे कुठलेही ॲक्ट त्याला लागणार नाहीत आणि त्याच्याप्रमाणे तो काही गुन्हा होत नाही. परंतु Engagement झाली तर त्याच्या पुढं आता ते पुढचं लग्न नाही होते, तुटले, तर मग त्याच्यावरचे उपाय काय करायचे? तर उपाय असा की जर तुमची रिंग सेरेमनी झालेली आहे त्यावेळी जर तुम्ही काही सोनं नाणं दिलेलं असेल तर ते परत घेणं एक प्रत्येक पार्ट दोन्ही पार्टीनी, किंवा तुम्ही पैशाचे काही व्यवहार केलेले असतील तर ते तुम्ही परत घेऊ शकता. आणि त्यांच्यात काही बोलणी झाली असेल, आधीच काही पैसे दिलेले असतील तर ते सगळे परत घ्या आणि पूर्ण व्यवहार नील करा. परंतु कधीकधी असं होतं की पुढच्या पार्टी एकमेकांच्यावर वेगवेगळे आरोप करत असतात किंवा खोटे नाटे आरोप करत असतात, तर अशासाठी ते समोरासमोर बसून क्लिअर केलेले चांगले, की कारण भावी आयुष्यात तुम्हाला परत काही त्रास नकोत. आणि जर त्याच्यापेक्षा गंभीर स्वरूपाचे काही आरोप असतील तर तुम्ही एस पीकडे वगैरे कंप्लेंट करू शकता आणि मॅटर क्लिअर करू शकता.